नमस्कार मित्रांनो, आपण आज एक सॉफ्टवेअर मी तुम्हाला सांगणार आहे इथे, ज्याचं नाव आहे JSTOCK. JSTOCK हे सॉफ्टवेअर याच्यासाठी ज्या ज्या कुणाला स्टॉक मार्केटविषयी काही नॉलेज नाही तरी ते घर बसल्या शिकायची इच्छा असेल त्यांच्यासाठी हे JSTOCK एकदम बेस्ट सॉफ्टवेअर आहे. कारण की या सॉफ्टवेअर थ्रू तुम्ही एक पेपर ट्रेडिंग पण करू शकता. पेपर ट्रेडिंग काय हे मी तुम्हाला सांगतो, त्याआधी आपण इथे डाउनलोड करायला लावलं मी JSTOCK. तर JSTOCKची जी पहिले JSTOCK dot O R G, JSTOCK O R G वर ना डाउनलोड करा. आता हे आपण डाउनलोड करतो इथे JSTOCK O R G वरती एकदा आले की खाली थोडंसं खाली स्क्रोल करून हा JSTOCK हे मोबाईलसाठी पण आहे आणि इथे खाली वेगवेगळे प्लॅटफॉर्म दिलेले आहे, Windows, Linux, Mac O S, GitHub. हे ओपन सोर्स सॉफ्टवेअर आहे, पूर्णतः फ्री आहे. त्यामुळे तिथे सॉफ्टवेअरचं प्रो व्हर्जन वगैरे असा काही प्रश्न येणारच नाही आणि ते तुम्हाला जेही भेटेल ते पूर्ण फ्रीमध्ये भेटेल. तुम्ही घर बसल्या पेपर ट्रेडिंग करण्यासाठी एक चांगलं सॉफ्टवेअर आहे. प्लस यावरती तुम्ही मार्केटचे रेट वॉच करू शकता आणि खूप सारे फीचर्स आहे या सॉफ्टवेअरमध्ये. आता आपण हे तुम्ही सेव्ह करतोय, डाउनलोडिंग चालू झालंय. साधारण एकवीस एम बी सॉफ्टवेअर आहे. तुमचा जर इंटरनेटचा स्पीड चांगला असेल तर खूप लवकरात लवकर ते डाउनलोड होईल आणि तुम्हाला ते बघायला भेटेल. माझा स्पीड, इंटरनेटचा स्पीड चांगला आहे, thanks to download संपत आलेलं आहे. ओके, याला इन्स्टॉल करू आता. JSTOK one point zero seven one eight चा सेटअप आहे.
आपण आता इन्स्टॉल केलेले सॉफ्टवेअर ते इथून ओपन करू आणि ते सॉफ्टवेअर आहे JSTOK E X E. JSTOK E X E open होईल. तिथून कंट्री सिलेक्ट करायची आपण, कंट्रीमध्ये इंडिया सिलेक्ट करू आणि एडिट करून ऍड स्टॉक करू. ऍड स्टॉक केलं तर काय होईल, सगळेच जे काही स्टॉक आहे आपल्याकडे ते सर्व स्टॉक इथे ऍड होतील. म्हणजे कंपनीचे तुम्ही रेट बघू शकता. आता हे कंपनीचा कोड आहे, कंपनीचा सिम्बॉल आहे, प्रिव्हियस किंमत किती होती मागच्या दिवशी, लास्ट म्हणजे त्या दिवशी मार्केट क्लोज होताना काय किंमत चालू आहे आणि हाय लो हाय लो व्हॉल्यूम किती चेंजेस झाले, पर्सेंटेज चेंजेस किती झाले, ते सगळे यातून तुम्ही बघू शकता. किंवा तुम्हाला काही जवळजवळ कंपनी सर्व कंपनी भारतातल्या आपल्या अपडेट केल्या गेलेल्या आहेत. हे बघा, खाली स्क्रोल करून तुम्हाला ए टू झेड कंपनी त्याच्यामध्ये सिलेक्ट केले. ते सर्व कंपनी तुम्ही भाव, कंपनीचे भाव तुम्ही इथे बघू शकता.
तर हे जे JSTOCK software आहे, पेपर ट्रेडिंग करताना खूप छान याचा उपयोग होतो. असे हे JSTOCK software खूप छान आहे, तुम्ही हे इन्स्टॉल करा. नंतर आपण पुढे पेपर ट्रेडिंग मध्ये याचा उपयोग कसा होईल ते बघूयाच.